नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कांदा निर्यातीची सर्वत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना ही प्रतीक्षा आहे आणि मागील बऱ्याचशा दिवसापासून कांदा निर्यातीच्या बाबतीत अनेक वेगळ्या बातम्या ह्या सोशल मीडियावर येत आहेत. आता याच्यात नेमकं काय चालू आहे, कांदा निर्यात ही बांगलादेशला नेमकी कधीपर्यंत होणार आहे याचीच उत्सुकता सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आहे. आता मित्रांनो बघा, आज त्या बाबतीतच एक महत्त्वाची बातमी ही आपण आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो बघा, बांगलादेश सरकारने कांदा निर्याती संदर्भात एक माहितीपूर्ण त्यांनी एक माहिती दिलेली आहे. बांगलादेश सरकारच्या झालेल्या त्यांनी केलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी ही बातमी दिलेली आहे आणि या बातमीत त्यांचे जे वाणिज्य सल्लागार आहेत MK Bashiruddin यांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे, कधीपर्यंत बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात होऊ शकते याबद्दल ते काय बोलले, त्यांची निर्यात ही कधीपर्यंत खुलणार आहे या बाबतीत सर्वत्र आपण माहिती ही आता पाहणार आहोत आणि एक महत्त्वाचा संदेश पण मित्रांनो यामध्ये असणार आहे. बघा मित्रांनो, आता ही संपूर्ण बातमी आपण आता जाणून घेणार आहोत. बघा, वाणिज्य सल्लागार MK Bashiruddin यांनी 2025-26 या आर्थिक वर्षासाठी निर्यात लक्ष्य निश्चित करण्यासाठी झालेल्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत निर्णय जाहीर केला आहे. सल्लागार म्हणाले की बाजारातील मागणी आणि पुरवठ्यानुसार आयातीला मान्यता दिली जाईल. आमचे मुख्य उद्दिष्ट कांद्याचे दर कमी करणे आणि पुरवठा वाढवणे आहे. म्हणूनच केवळ भारतातूनच नव्हे तर सर्वात कमी किंमत मिळेल तेथून आम्ही आयातीला परवानगी देऊ असे ते म्हणाले. गेल्या आठवड्यात कांद्याची किंमत 60 रुपयावरून 80 ते 85 रुपयापर्यंत वाढली आहे. सरकारने आयातीचा निर्णय जाहीर केला असला तरी नेमकी वेळ आणि प्रमाण अद्याप जाहीर केलेलं नाही. बघा, ही माहिती जे बांगलादेशचे वाणिज्य सल्लागार आहेत MK Bashir यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेली आहे आणि त्यांनी याबाबत सांगितलं आहे की बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याच्या किमती ह्या वाढत आहेत आणि बांगलादेश सरकारचं एकच उद्दिष्ट आहे ते म्हणजे कांद्याच्या ज्या किमती ह्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत त्यांना कमी करणं आणि बांगलादेशच्या बाजारामध्ये पुरवठा हा अधिकाधिक करणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की बघा, कांदा आयात करायचा म्हणजे फक्त भारतातूनच आम्ही करू असं नाही आहे. त्यांना जो कोणी देश कमी किमतीत कांदा हा देईल त्यांच्याजवळूनच ते कांदा करतील असं त्यांचं स्पष्ट मत त्यांनी या बातमीद्वारे सांगितलं आहे. म्हणूनच बघा, जर बांगलादेशला भारतापेक्षा कमी किमतीत जर कोणी कांदा दिला तर बघा भारताला हा एक मोठा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. म्हणजे इकडे आपल्या भारतात कांदा उत्पादक शेतकरी बांगलादेशला कांदा निर्यात होईल या आशेवर सध्या आहेत, कारण सध्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव हे पडलेले आहेत आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एकच आशा आहे ती म्हणजे बांगलादेशमध्ये होणाऱ्या कांदा निर्यातीची. म्हणूनच भारताचा कांदा हा भारतातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी पण बांगलादेशमध्ये निर्यात होणं गरजेचं आहे. जेवढी गरज भारताला बांगलादेशमध्ये कांदा निर्यात करायची आहे तेवढी गरज बांगलादेशला पण कांदा आयातीची आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बांगलादेश सरकारने जसं सांगितल्याप्रमाणे त्यांना ज्या देशांकडून सर्वात कमी दराने कांदा मिळेल ते त्या देशाकडून कांद्याची खरेदी करणार. आणि मित्रांनो बघा, सध्या जर आपण इतरत्र गोष्टी पाहिल्या तर भारतच असा देश आहे की जो कमी रुपयात बांगलादेशला कांदा हा देऊ शकतो, कारण भारतातून बांगलादेशला कांदा निर्यात करण्यासाठी जास्त जो आपण खर्च येतो तो बाकी देशांच्या तुलनेत कमी आहे. कारण जो ट्रान्सपोर्टचा खर्च आहे तो आता चीन पकडलं, पाकिस्तान पकडलं, यांच्या तुलनेत भारताचं अंतर हे कमी आहे. त्यामुळे इतरत्र देशाच्या तुलनेत भारताला तो खर्च कमी येईल आणि साहजिकच आहे की भारताला पण बांगलादेशला कांदा निर्यात करणं परवडेल आणि बांगलादेशला पण भारताकडून कांद्याची आयात करणं हे इतरत्र देशांच्या तुलनेत हे मित्रांनो त्यांना हे जे आहे हे फायदेशीर राहू शकतं. तर बघा, ही आजची महत्त्वाची कांदा निर्याती संदर्भात महत्त्वाची बातमी आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की अजूनही कुठलीच वेळ आणि प्रमाण, आता वेळ म्हणजे बांगलादेश कधीपर्यंत कांद्याची निर्यात करणार हे त्यांनी सांगितलेलं नाही आहे आणि प्रमाण म्हणजे किती क्वांटिटीमध्ये, किती प्रमाणात ते कांद्याची आयात करतील, किती मेट्रिक टन हा आकडा असेल, याचं अजून कुठलंच जे आहे ते उत्तर त्यांनी दिलेलं नाही आहे. येणाऱ्या काळात याचंही उत्तर हे मिळून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला या माहितीविषयी काय वाटते हे तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये कळवा. त्यांनी जसं सांगितलं की जो देश आम्हाला कमी दरात कांदा देईल त्याच्याजवळ आम्ही कांदा हा घेऊ. याच्यावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं जे आपला व्हिडिओ पाहत आहेत त्यांचं काय मत आहे? भारतापेक्षाही कमी किमतीत कोणी बांगलादेशला कांदा हा देऊ शकतो का? यावर आपले मत, आपला अभिप्राय तुम्ही नक्की हा आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आणि बांगलादेश कधीपर्यंत कांद्याची आयात ही सुरू करेल हे पण तुमच्या अनुभवावरून आणि तुम्हाला याविषयी काय वाटते हे तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, आपला हा जो व्हिडिओ आहे हा अधिकाधिक आपले जेवढेही कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत, आपले जेवढे कांदा उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्याजवळ शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.